नमस्कार, prasarmadhyamमध्ये आपलं स्वागत. जगभरामध्ये भारताची आध्यात्मिकदृष्ट्या एक ठळक आणि विशिष्ट ओळख आहे. याला कारण आहे इथला प्रत्येक पंथ, संप्रदाय, भक्तिमार्ग याला एक वैचारिक आणि वैज्ञानिक अधिष्ठान आहे. आणि म्हणूनच जगभरातल्या ज्याला अध्यात्मामध्ये काही करायचं आहे, जाणून घ्यायचं आहे, अशा प्रत्येक व्यक्तीचा ओढा भारताकडे असतो. शक्तिपात मार्ग हा या सगळ्यामधला राजमार्ग म्हणून ओळखला जातो. आज याच संप्रदायातले योगीराज श्री संत गुळवणी महाराज यांचे शिष्य शिरोमणी केशवराव जोशी महाराजांचे शिष्य योगेश जोशी महाराज आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याकडून अध्यात्म आणि प्रपंच याच्याशी निगडीत, कारण प्रत्येक माणसाला, जो साधक असू दे किंवा सामान्य माणूस, त्याला धर्म आणि अध्यात्माविषयी असंख्य प्रश्न पडत असतात आणि या प्रश्नामुळे तो बऱ्याचदा विचलित होतो, अस्वस्थ होतो. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण महाराजांच्याकडून मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार महाराज. एखादी व्यक्ती जन्माला आल्यापासून त्याच्या मृत्यूपर्यंत त्याची एक आचार विचाराची एक पद्धत असते, ती त्याच्या संस्कारातून निर्माण होते. तो ज्या धर्मामध्ये जन्माला आला त्याचे संस्कार तर त्याच्यावर असतातच आणि तो त्या पद्धतीनं दैनंदिन आचरण करत असतो. याचबरोबर तो ईश्वरप्राप्तीसाठी देखील काही उपासना आणि मार्ग त्यांना अवलंबलेले असतात. आणि मग धर्माचं आचरण आणि अध्यात्म किंवा आध्यात्मिक आचरण हे दोन वेगळे वेगळे आहेत का, किंवा धार्मिकता आणि आध्यात्मिकता याच्यामध्ये काही फरक आहे का? कारण व्यक्तीला प्रश्न पडतो की मी धर्माचं आचरण करतो पण ईश्वर प्राप्तीसाठी जे मी करतो त्याला अध्यात्म म्हणतात, तर धर्म आणि अध्यात्म यामध्ये काही फरक आहे का?
शास्त्राने <clears throat> धारय इति धर्म असं म्हटलेलं आहे. जो धारण करतो तो धर्म. प्रत्येक मनुष्याचा आपला एक स्वतंत्र असा धर्म आहे. सर्वसामान्य धर्माची संकल्पना ही धर्मशास्त्राच्या आधाराने हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, बौद्ध, जैन आणि इत्यादी अशा पद्धतीने केलेली आहे. पण तशी धर्माची खरी व्याख्या नाही. म्हणूनही धर्माची व्याख्या करताना धारय इति धर्म असं म्हटलेलं आहे. मनुष्याचा मनुष्यत्व हा धर्म आहे. त्यामुळे मनुष्याची मूळ मनुष्यता ही खरी धार्मिकता आहे.
स्थूलमानाने जेव्हा धर्माची व्याख्या तुम्ही करता ते कुठलाही पंथ, कुठलाही विचार अनुगमन करणं याला धार्मिकता असं म्हणतात. हिंदू वेद मानतात, मुसलमान कुराण मानतात, ज्यू लोक धरतृष्टाचा तो ग्रंथ मानतात, ख्रिश्चन बायबल मानतात, बौद्ध धम्मपद मानतात. हा विचार आहे. धर्म नावाची स्वतंत्र वस्तू नाही, सगळे विचार आहेत. पण सनातन वैदिक धर्म हा जो आहे सं जो वेदांपासून सुरू झाला आणि वेदांपा वेदांतावरती येऊन संपला. तर वेदांपासून जो धर्म सुरू झाला तो त्याच्यामध्ये आचार विचार यांची पाळणूक, विचारांची सुसूत्रता, जीवन जगण्याची उत्तम कला आणि जीवनामध्ये <clears throat> विधिनिषेधांच्या पालनासकट एक परिपूर्ण जीवन जगून ईश्वराची प्राप्ती करणं ही आध्यात्मिकता, ही खरी ह्या यातला फरक आहे. तुम्ही जो विच विचार मांडलेला आहे की धार्मिकता, धार्मिकता याचा अर्थ ज्या विचाराच्या आधाराने जगामध्ये कुठलाही धर्म काही गैर नाही. ख्रिश्चन, बौद्ध हे सुद्धा ईश्वराच्या प्राप्तीकरता तयार झालेले धर्म आहेत, फक्त विचार आहेत, त्याला तुम्ही धर्म म्हणा. त्यामुळे धर्म जो आहे हा धर्म जीवन जगण्याला शिकवतो आणि धर्म जगण्याची, धर्माच्या आधाराने जीवन जगण्याची कला ही धार्मिकता आहे. धर्माच्या आधाराने फक्त व्रत वैकल्य पुरस्सरण पारायण केलं याचा अर्थ धर्म नव्हे. जसं की बायबलमध्ये सुद्धा किंवा येशू ख्रिस्ताने ओल्ड टेस्टामेंटमध्ये मोझेसमध्ये टेन कमांडमेंट्स सांगितलेले आहेत. खरं बोलावं, ब्रह्मचर्य पाळावं, चोरी करू नये आणि लोकांना त्रास देऊ नये, विश्वासघात करू नये, अशाच त्या टेन कमांडमेंट्स होत्या. त्यामुळे हा एक धार्मिकतेचा भाग झाला. आणि त्याच्यापुढे आध्यात्मिकता याचा अर्थ असा आहे की त्या धर्माच्या आधाराने जीवन व्यतीत केल्यानंतर त्या जीवनाची परिसमाप्ती आणि उद्दिष्ट साधून ईश्वराची प्राप्ती, सत्याची प्राप्ती या गोष्टी या गोष्टींच्या करता म्हणून आपलं जीवन मार्गी लावायचं, ते कारणी लावायचं आणि त्याचा ईश्वराचा शोध घ्यायचा, मी कोण आहे याचा शोध घ्यायचा, हे आध्यात्मिकता आहे. आता याचा अर्थ असा आहे का की धार्मिकता आणि आध्यात्मिकता हे दोन स्वतंत्र विषय आहेत? तर ज्या वेळेला तुम्ही धर्माचं आचरण करत असता आणि जीवन जगत असता त्याच्यामध्ये तुम्ही आध्यात्मिकता जोपासू शकत नाही का? आता असं काही नाही.